कारभारी लय भारी'फेम अभिनेत्रीवर कर्जाचा डोंगर, अनेकदा आत्महत्येचा विचार आल्याचा गौप्यस्फोट. सिनेसृष्टीत एक दोन मालिका केल्या म्हणजे करिअर घडत नाही हे अनेकदा समोर आलंय. एखाद्या मालिकेमुळे प्रसिद्धी मिळाल्यानंतर कलाकार अनेकदा गायब झाल्याचंही दिसून आलं आहे. एखादी भूमिका गाजली, मालिका गाजली म्हणजे भविष्यात कामाची रांग लागेलच असं नाही. आणि हा अनुभव सध्या अनेक कलाकारांना येतच आहे. असाच अनुभव मराठी सिनेसृष्टीतील ट्रान्सजेंडर कलाकाराला आला आहे. Pranit Hate असं त्याचं नाव आहे. मराठी मालिकांमध्ये सध्या वेगवेगळे विषय हाताळले जात आहेत. नवीन कलाकारांना, नवीन चेहऱ्यांना संधी दिली जात आहे. गेल्या वर्षी कारभारी लय भारी मालिकेत देखील काही नवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. या मालिकेतील मुख्य कलाकारांसोबत ganga या पात्राची चर्चा सुरू होती. ganga हे पात्र यासाठी खास होतं कारण मराठी सिनेसृष्टीतील पहिला ट्रान्सजेंडर कलाकार ही भूमिका साकारत होता. मराठी सिनेसृष्टीतील पहिली ट्रान्सजेंडर अभिनेत्री अशी तिची आता ओळख आहे. युवा डान्सिंग क्वीन या रियालिटी शोचं सूत्रसंचालन करण्याची संधी तिला मिळाली. पण आता तिच्या हातात काम नाही आणि याबद्दल तिनं नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलं आहे. कारभारी लय भारी या मालिकेतील भूमिकेचं कौतुक झाल्यानंतरही आज माझ्याकडं काम नाही असं ganga म्हणते. आजही मला काम देताना अनेकांना ऑकवर्ड वाटतं. ते अनेकदा विचार करतात. ट्रान्सजेंडर कलाकारांकडे आजही वेगळ्या नजरेतून पाहिलं जातं. त्याचा अनुभव येत असल्याचं तिनं म्हटलं आहे. काम नसल्यानं आज माझ्याकडे पैसाही नाही. मला आर्थिक अडचणी आहेत. कर्ज फेडायचंय असंही तिनं सांगितलंय. लोकांनी त्यांचे विचार बदलण्याची वेळ आली आहे. मला इंडस्ट्रीमधील अनेक जण आर्थिक मदत करतीलही, पण मला ती नकोय. त्यांनी दिलेला पैसा आयुष्यभर पुरणार नाही. मला माझं काम हवंय. काम करून पैसा कमवायचा आहे असं ती म्हणते. या सर्व गोष्टींमुळे अनेकदा आयुष्य संपवण्याचा विचार आल्याचा गौप्यस्फोट गंगाने केलाय.
Pranit Hate ते कारभारी लय भारी मालिकेतील ganga एक संघर्षमय प्रवास. मराठी मालिकांमध्ये नेहमीच वेगवेगळे विषय हाताळले जात असतात. नवीन कलाकारांना, नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाते. कारभारी लय भारी या मालिकेमध्ये नवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीला. त्या मालिकेतील मुख्य कलाकारासोबत ganga या पात्राची खूप चर्चा होती. ganga हे पात्र यासाठी खास आहे, पहिला ट्रान्सजेंडर कलाकार म्हणून त्याने भूमिका साकारलेली आहे. Pranit Hate असं ट्रान्सजेंडर कलाकाराचं नाव आहे. युवा डान्सिंग क्वीन या रियालिटी शोचं सूत्रसंचालन करण्याची मोठी संधी गंगाला मिळाली होती. Pranit Hate ते ganga हा प्रवास तिनं युवा डान्सिंग क्वीनच्या मंचावर उघडला. मुंबईतील विद्याविहार इथं गंगाचं बालपण गेलं. हाटे कुटुंबात पहिल्यांदा मुलगा जन्माला आला होता. पण या मुलाची वर्तणूक मुलींसारखीच होती. त्यामुळे लहानपणापासूनच गंगाला हिणवलं जात होतं. तू बायला आहे असं मित्रांकडून चिडवलं जायचं. या सर्व गोष्टींचा गंगाला मानसिक त्रास व्हायचा.
तिनं तिच्या घरच्यांना तिच्याबद्दल सांगून टाकलं. काही काळ त्यांनाही त्याचा राग आला. परंतु नंतर घरच्यांनी तिला समजून घेतलं, पाठिंबा दिला. घरच्यांनी दिलेल्या पाठिंबामुळे गंगाला सिनेसृष्टीत उडी घेता आली. युवा डान्सिंग क्वीन या रियालिटी शोमध्ये सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाल्यानंतर कारभारी लयभारी मालिकेत ganga झळकली. गंगाच्या या संघर्षाचं सर्वत्र कौतुक झालं होतं.